आहे भावी वक्ते.
जगदंबा जगदंबा जगदंबा. येथे जमलेल्या सर्व मान्यवरांचे मी स्नेहल वाघ मनापासून स्वागत करते. पतिपचंद्र लेखे व वर्धिष्णु विष्णू वंदिता शासनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. जिथे शुभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शुभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाला कुणाची भीती? आदर्श आमचे राज छत्रपती शिवछत्रपतींना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण साथ होती भवानी देवीची, जिजा मातेची, लाट आणली भगवेची, मूर्त मेटवली स्वराज्याची. आणि म्हणूनच म्हणतात जय शिवाजी जय भवानी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, ममतेची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, ममतेची माया कधी तुटणार नाही. असे हजारो जन्म झाले तरी नाद शिवरायाचा कधी सुटणार नाही, नाद शिवरायाचा कधी सुटणार नाही. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हारलो तरी इतिहास घडला पाहिजे. महाराष्ट्र माझा होता अंधारात, औरंगजेब अजगराच्या रूपी खेळा, अडकली होती भवानी माता माझी गुलामरूपी साखळदंडांच्या बेड्या. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरी झाली धन्य, होते त्यांच्यावर जिजाऊंचे संस्कार आणि पाठीवर दादाजींचा हात, डोक्यावर जिरे टोप, हाती भवानी तलवार, घातला स्वराज्याचा पाया, छातीत सोसूनी वारा, होता तो सिंहाचा छावा, खेळून गनिमी कावा, मांजूनी रंगधुंदी रांगेत विजय खेचून आणला त्यानं आपल्या अंगणात. जिंकून घेतलं आकाश त्यानं, जिंकून घेतलं दुर्ग, विशाल सागरालाही पायमान घातलं त्यानं बांधून सिंधुदुर्ग. नजर त्याची गरुडापायी पडली सिद्दीच्या जंजिरावरी, की नऊ वेळा स्वारी तरी पडला अपेक्ष पदरी. असेल का दुःख या परी? हारला नाही तो, भिडला नाही तो, पेटून उठला तो मर्द मराठा. भेटला थेट मुघलांना, दिलं त्यांना आव्हान त्या डच पोर्टुगीजांना, घेतलं अंगावर ब्रिटिशांना, पण शेवटी कोण मराठ्यांचाच राजा तो पुरून उरला सगळ्यांना. धन्यवाद.
खूप छान. पुढची सुप्रिया अरुण चव्हाण.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव सुप्रिया अरुण चव्हाण. मुजरा माझा छत्रपती शिवाजी महाराजांना, या रयतेच्या राजाला, ज्यांच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जे अथांग आहे सागरा समान, ज्यांचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठा मनातला धगधगता स्वाभिमान, अहो काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, अहो मराठ्याचे देवराज ज्याचे पहिले स्थान, जो भगवा आसमानत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्यांच्या कुशीतून स्वराज्यास देखणं स्वप्न उदयास आलं, त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. पर मुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजी राजे भोसले. आणि पिता ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, असे असणारे धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज. आणि पिताने निर्माण केलेले स्वराज्याचं फक्त रक्षणच नाही, तर 10 पटीने वाढवणारे असे असणारे आपले छत्रपती शंभूराजे. नेत्याचे मालिक बना, पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. नाचू कीर्तनाच्या रंगी, दीप लावून जगी. दिवस हातात खराटा घ्यायचा आणि दिवसभर गाव स्वच्छ करायचं, असे असणारे संत गाडगे बाबा. आणि तुमच्यासारखी सामान्य मुलगी आज मी इथे उभा आहे. आज ज्यांच्यामुळे मी इथे उभा आहे, सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबाराव फुले यांच्यामुळे मी आज इथे उभा आहे. 16व्या शतकात आजच्या दिवशी एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफ्याचा गडगडाट झाला. सनई चौघडा वाजू लागल्या. सह्याद्रीच्या कडेकपारी एक आरोळी दुमदुमले. अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला, दुष्टांचा सौबारी जन्मला, दीन दलितांचा कैवारी जन्मला. अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला. शाहिस्ता खानाचे बोटे छाटले. त्यावेळेस शाहिस्ता खान त्याच्या बेगमच्या छावणीत घुसला. शाहिस्ता खान त्याच्या बेगमच्या छावणीत घुसला. शाहिस्ता खान त्यावेळेस जागीच मेला असता, पण शिवाजी महाराजांनी त्यांच्या बेगमच्या छावणीत घुसला, यामुळे त्याला सोडून दिले. आणि शाहिस्ता खानाची बहीण पळत आली. सरकार गजब हो गया, सरकार गजब हो गया. ओ नराधम शिवा, मेरे छोटी बच्ची को उठा कर ले गया. ओ नराधम शिवा, मेरे छोटे बच्चों को उठा कर ले गया. अरे पगली, ओ शिवा किसी का गर्दन मार सकता है, किसी की उंगलियां छटा सकता है. ओ शिवा किसी की गर्दन मार सकता है, किसी की उंगलियां छटा सकता, पर वो किसी माँ बेटी पर हाथ नहीं डाल सकता, वो किसी माँ बेटी पर हाथ नहीं डाल सकता. धन्यवाद.